नमस्कार. गर्जना संघटनेकडून मी प्रकाश बेलवाडे. आपण पाहतो आहोत आजरा तालुक्यामध्ये गडहिंग्लज भागामध्ये संकेश्वर बांदा हायवेचं काम सुरू आहे. हे हायवेचं काम सुरू असताना विनाकारण रस्त्याच्या पलीकडची, गटार लाईनच्या पलीकडची असंख्य झाडं या फॉरेस्ट विभागाचे अधिकारी, संबंधित ठेकेदार या दोघांच्या संगनमताने तोडली गेलेली आहेत. जे फॉरेस्ट खात्याचं काम आहे की झाडांचं संवर्धन करणं, आज त्याच फॉरेस्ट खात्याकडून आम्हाला आमच्या आजरा, गडहिंग्लज, चंदगड भागातील झाडांची बचत, झाडांना वाचवा असं म्हणायची आमच्याकडे वेळ आलेली आहे. या विषयामध्ये गर्जना संघटनेने मागच्या आठवड्यामध्ये संबंधित विभागाच्या परि कोल्हापूर परिक्षेत्राच्या अधिकाऱ्यांशी भेट झाली. त्यांनी या विषयामध्ये सकारात्मक पाऊल उचललं आहे. त्यांचे वरिष्ठ अधिकारी सोमवारी दुपारी बारा वाजता आजऱ्याचं जे याचं फॉरेस्ट ऑफिस आहे, वनक्षेत्रा क्षेत्राचं ऑफिस, त्या ठिकाणी आपल्याला भेटायला येत आहेत. संकेश्वर बांदा हायवे असेल किंवा आपल्या भागातले कोणतंही झाड विनाकारण तोडलं गेलेलं असेल, त्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने तोडू द्या. म्हणजे वझऱ्यातली पडझड, पेरणोलीमधली पडझड म्हणा, खानापूरमधली पडझड म्हणा, अनेक भागातली अशी पडझडीची झाडांचं बेशुमार कत्तल करून या अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी मनमानी कारभार केलेला आहे. हे आज थांबवण्याची गरज असल्यामुळे आपल्याला जे शक्य वाटेल ती कागदपत्र घेऊन, फोटो घेऊन, विनाकारण तोडलेल्या झाडांचे काही आपल्याकडे पुरावे असतील ते घेऊन नक्की आपण सोमवारी सकाळी अकरा वाजता आजऱ्याच्या वन कार्यालयामध्ये यावं. ज्यांना शक्य नसेल त्यांनी ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपलं म्हणणं मांडावं, आपले संपर्क डिटेल्स द्यावेत. गर्जना संघटनेचे प्रमुख, गर्जना संघटनेचे पदाधिकारी आपल्याशी संपर्क साधतील आणि आपण सर्वांनी मिळून सर्वांचं कर्तव्य आहे या निसर्गाचं रक्षण करायचं आहे, या निसर्गाचं संवर्धन करायचं आहे, आपला आजरा चंदगड गडहिंग्लज विभाग सुजलम सुफलम करायचा आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना मी आवाहन करतो. धन्यवाद.